जत तालुक्यातील कोसारी सोसायटीच्या माजी अध्यक्षांचा भोसकून खून. जत तालुक्यातील कोसारी सोसायटीच्या माजी अध्यक्षांचा भोसकून खून. जत तालुक्यातील कोसारी येथील सोसायटीचे माजी अध्यक्ष शंकर अप्पांना तोरवे वय पंचावन्न यांचा रविवारी भर दिवसा धारदार शस्त्राने भोसकून खून करण्यात आला. कोसारी येथील मरियाई देवळाच्या शेजारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास हा खून झालाय. पोलिसांच्या प्राथमिक तपासात अनैतिक संबंधांच्या संशयातून किंवा जमिनीच्या वादातून खून झाल्याची शक्यता व्यक्त होते. शंकर तोरवे यांचा धारदार शस्त्राने भोसकून तसेच सात ते आठ वेळा वार करून खून करण्यात आलाय. तीन ठिकाणी छातीवर तसेच बरगडी, मांडीवर तीन ठिकाणी हल्लेखोरांनी वार करून खून केलाय. घटनेची माहिती मिळताच जत पोलीस ठाण्यातील कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. तेथे जाऊन पंचनामा केला. त्यानंतर सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास जत ग्रामीण रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. या खुनाच्या प्रकरणात पाच ते सहा मारेकऱ्यांचा सहभाग असावा असा अंदाज जत पोलिसांनी व्यक्त केला. अनैतिक संबंधांचा संशय आणि जमिनीचा वाद काही दिवसांपासून सुरू होता, त्यातूनच ही घटना घडली असावी असं नातेवाईकांकडून सांगण्यात आलंय. खुनानंतर हल्लेखोर हे फरारी झाले असून त्यांच्या शोधासाठी जत पोलीस ठाण्याची दोन पथकं तातडीने रवाना करण्यात आली आहेत. S K news Marathi, Jat Kavathemahankal प्रतिनिधी तानाजी शिंदे.